श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात शिवराज्याभिषेक दिनाचा सोहळा साजरा करण्यात आला.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक दिन सोहळा रायगडाच्या पुण्यभूमीसह संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात हा राज्याभिषेक सोहळा दिमाखदार वातावरणात पार पडला. सोलापुरात देखील श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, नूतन खासदार प्रणिती शिंदे, पालिका आयुक्त डॉक्टर शीतल तेली उगले, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस अभिषेक करून पूजा करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज.
शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.
मिळाली जनांना गुलामी कुणाला कुणाचीच ना.
महाराज की जय. जय भवानी.
यावेळी उपस्थित शिवप्रेमींनी जय भवानी जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या. याप्रसंगी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, ट्रस्टी सदस्य राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे, सुनील रसाळे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, मतीन बागवान, प्रकाश ननवरे, ॲडव्होकेट प्रीतम परदेशी, माजी नगरसेवक विनोद भोसले, CA Sushil Bandpatte, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक सूर्यकांत पाटील, प्राध्यापक गणेश देशमुख, गोवर्धन गुंड, हनुमंत पवार, राजू व्यवहारे, नितीन मोहिते, सचिन चव्हाण, भाऊसाहेब रोडगे, श्रीकांत गायकवाड, अंबादास शेळके, अंबादास सपकाळ, सदाशिव पवार, प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे यांच्यासह मध्यवर्ती महामंडळाच्या सर्वच प्रमुख पदाधिकारी तसंच शिवप्रेमींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी नाना काळे तसंच उत्सव अध्यक्ष सुभाष पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.